नमस्कार मंडळी, आज कार्तिक वद्य त्रयोदशी. आजच्या दिवशी माऊली ज्ञानेश्वर महाराज यांनी संजीवन समाधी घेतली. या समाधीचं वर्णन, त्या सगळ्या वातावरणाचं वर्णन संत नामदेव महाराज यांनी आपल्या गाथेमध्ये केलं आहे. ते इतकं भावूक आहे की ते चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं आणि माझी खात्री आहे की ते वर्णन ऐकत असताना तुमच्याही डोळ्यात पाणी येईल, कारण तो प्रसंगच असा आहे. माऊली ज्ञानराज अद्वैत स्वरूप होत आहेत, संजीवन समाधी घेण्यास पुढे जात आहेत. त्यांचे भाऊ आणि मुक्ताई त्यांच्याबरोबर आहेत. सबंध वैष्णवांचा गोतावळा आहे, विठ्ठल आहे, नामदेव महाराज आहेत, अनेक लोक आहेत जे ही संजीवन समाधी घेताना महाराजांना बघत आहेत. त्या क्षणांचं वर्णन नामदेव महाराजांनी केलंय. त्याचं वाचन मी तुमच्यासमोर करतो, काही वेचांचं. संपूर्ण अभंग जर ते वाचायला लागलो तर खूप वेळ जाईल, पण जो एक भाग त्यातला जो मला खूप भावूक करून गेला तो मी तुमच्यासमोर आज वाचून दाखवीन. त्यानिमित्ताने माऊलींची आठवणही येईल. अर्थात आपण सगळे ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणाशी लीन आहोतच. ते काही वेचे तुमच्यासमोर वाचून दाखवतो. माझी आशा आहे ते चित्र, ती समाधीचा तो क्षण तुमच्याही डोळ्यासमोर उभा राहील. पांडुरंग निवृत्ती उभे दोघे जण, आरंभिले नमन ज्ञानदेवे. नामा पुंडलिक उभे दोहीकडे, ज्ञानराज पुढे उभे ठेले. गंध आणि अक्षता पुष्प परिमळ, आणि येले जळ भागीरथीचे. अनंत स्वरूपाची अनंत ही नावे, नमन ज्ञानदेवे आरंभिले. नामा म्हणे देवा नमनाची रीती, नमन सर्वाभूती मान्य झाले. पुढे ज्ञानेश्वर जोडोनिया कर, बोलत उत्तर स्वामी संगे. पाळिले पोसिले चालविला लळा, बा माझ्या कृपाळा निवृत्ती राजा. स्वामीची या योगे झालो स्वरूपाकार, उतरलो पार माया नदी. निवृत्तीने हात उतरिला वदना, त्यागिले निधाना आम्हा लागी. नामा म्हणे देवा देखवेना मज, ब्रह्मी ज्ञानराज मिळविला.
वोसंडोनी निवृत्ती आलिंगो लागला, आणिकांच्या डोळा अश्रू येती. अमर्यादा कधी केली नाही येणे, शिष्य गुरुपण सिद्धी नेले. गीतार्थाचा अवघा घेतला सोहळा, गुह्य गौप्य माळा लेवविल्या. फेडली डोळियाची अत्यंत पारणी, आता ऐसे कोणी सखे नाही. काढून या गुह्य वेद केले फोल, आठवती बोल मना माझी. नामा म्हणे संत कासावीस सारे, लाविती पदर डोळियासी. देव म्हणे ऐसे आठवाल कोठवर, होईल उशीर समाधीसी. निरंजनी समाधी निरंतर तुम्हासी, व्यर्थ कासाविसी होऊ नये. निवृत्तीसी पोटी धरिले देवाने, केले समाधान अवघियांचे. ब्रह्मणीही कळा पुढे मुक्ताबाई, देवा सांगा काही आम्हाला की. देव म्हणे तुझ येणे जाणे नाही, अनुभवोनी पाही जीवनमुक्ती. म्हणे मुक्ताबाई सख्या ज्ञानेश्वरा, प्रार्थना तुम्ही करा देवा लागी. ज्ञानदेवे वचन घातले देवावर, विश्वाचे माहेर पांडुरंग. नामा म्हणे स्वामी प्रेमाची या रंगे, बोलावणे स्वांगे करू आम्ही. ज्ञानदेवे देवा घातले वचन, करा समाधान सोपानाचे. समुदायेसी तुम्हा करू बोळवण, ऐसासी सोपान ब्रह्म करू. तीर्थावळी वेळे नेमियले स्थान, तेथे पोचविणे मज लागी. विठ्ठल रुक्माई उभी समाधान, दिधले वचन ज्ञानदेवा. नामा म्हणे देवा स्थिरावले मन, करिता समाधान अवघियांचे. निवृत्ती देव म्हणे सांगतो या वाचे, राहणे चौघांचे एक रूप. त्रिवेणीचा ओघ जैसा एके ठाई, तैसी मुक्ताबाई आम्हामध्ये. ब्रह्मा विष्णू हर जैसे एका ठाई, तैसे मुक्ताबाई आम्हामध्ये. रज तम गुण सत्व गुणा ठाई, तैसी मुक्ताबाई आम्हामध्ये. भूचरी खेचरी चांचरी ते पाही, अगोचरी ठाई मुक्त गंगा. प्रथम ज्ञानेश्वरे काढियेली वाट, धरियेले वैकुंठ अलंकापुरी. इंद्रनीळ पर्वत नेमिला सोपाना, निवृत्तीसी जाणा त्र्यंबकेश्वर. चौथी मुक्ताबाई नेमियेली तापी, नामा म्हणे ख्याती केली यांनी. निवृत्ती देव म्हणे करिता समाधान, काही केल्या मन राहत नाही. बांधल्या तळ्याचा फुटलासे पाट, ओघ बारा वाटा मुरडताती.
बांधल्या पेंढीचा सुटलासे आळा, तृण रानुमाळा पांगलासे. हरणी वीण खोपी पडियेली बोस, दश दिशा पाडस भ्रमताती. माय बापे आम्हा त्यागियेले जेव्हा, ऐसे संकट तेव्हा झाले नाही. नामा म्हणे देवा पेटला हुताशन, करा समाधान निवृत्तीचे. देव रुक्माबाई आणिक साधूजन, करीती समाधान निवृत्तीचे. ज्ञानी यांनी ऐसी करावी जव खंती, अज्ञानाचा किती पाड झाला. धन्य तुमचा महिमा बोलती पुराणी, दृश्य काही मनी आठवू नये. आकाशाचे ठाई अभ्रे येती जाती, कोण त्यांची खंती करू पाहे. अवतारादिक गेले आले अपार, जैसा का विस्तार मृगजळाचा. नामा म्हणे देवे धरियेले हाती, उठविली विभूती निवृत्ती राज. गरुड हनुमंत मुक्ताई सोपान, देव साधूजन आनंदले. मागे पुढे संत पताकाचे भार, मध्ये ज्ञानेश्वर मिरवतो. टाळ आणि वीणे मृदंग गायन, करीती कीर्तन सुस्वरेसी. जय जयकार ध्वनी करीती सुरगण, वर्षिती सुमन स्वर्गी हुनी. हरिपाठ गजर करीती अपार, नामा म्हणे भार उठविले. सर्व स्वस्ती क्षेम वैष्णव मंडळी, बैसलेती पाळी समाधीच्या. पताकांची छाया दुणावली फार, सिद्ध ज्ञानेश्वर तेव्हा झाले. अजान वृक्षदंड आरोग्य अपार, समाधी समोर स्थापियेला. कोरड्या काष्टी फुटियेला पाला, तेव्हा अवघी आला नमस्कारी. नामा म्हणे देवा घार गेली उडवून, बाळे दाना दान पडियेली. मुंग्यांची ये विवरी लागिलीसे आग, पुढे मागे झाले नाही. राही रुक्माई आणि सत्यभामा, ओवाळी ती प्रेमा ज्ञानेश्वरा. उभारिल्या गुढिया आणि तोरणे, छाया सुदर्शन धरियेले. नारा विठा गोंदा भेटला महादा, पुढे जागो जागा राहिले ती. विसोबा खेचर चांगा वटेश्वर, केला नमस्कार अवघियांनी. गोरा कुंभार सावता माळी, नामा तळमळी वत्सा ऐसे. परसा भागवते केला नमस्कार, सारे लहान थोर जमा झाले. सकळांचिया पायी नमियेले नमना, केली प्रदक्षिणा समाधीसी. प्रथम पायरी बाहेरील जेथे, उभा पंढरीनाथ भेटावया. देव म्हणे बापा अमृत नेदी पाट, फार केले कष्ट जगासाठी. नामा म्हणे यांनी अनुभवाच्या नौका, पार केले लोका जडमुढा.
देव निवृत्ती यांनी धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर समाधीसी. नदीची या माशा घातले माजवण, नदीची या माशा घातले माजवण, तैसे जनवन कालवले. दाही दिशा धुंद उदयास्ता विण, तैसेची गगन कालवले. जाऊनी ज्ञानेश्वर बैसले आसनावरी, पुढे ज्ञानेश्वरी ठेवियली. ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा, ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा, पादपद्मी ठेवा निरंतर. तीन वेळा तेव्हा जोडिले करकमळ, झाकिले डोळे ज्ञानदेवे. भीममुद्रा डोळा निरंजनी लीन, झाले ब्रह्म पूर्ण ज्ञानदेव. नामा म्हणे आता लोपला दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ. जय जय राम कृष्ण हरी. संत नामदेव महाराजांनी ज्ञानेश्वर महाराजांनी घेतलेल्या संजीवन समाधीचं वर्णन केलं आहे. जो कोणी भागवत धर्मावर, जो कोणी आपल्या सनातनवर विश्वास ठेवणारा असेल, त्याने कधीतरी एकदा हे नामदेव महाराजांचे अभंग जे आहेत, समाधीचे अभंग, ते सगळे एकदा वाचा. माझी खात्री आहे तो प्रसंग तुमच्या डोळ्यासमोर उभा राहील आणि डोळे पाणावल्याशिवाय राहणार नाहीत. एवढ्या कमी वयात संजीवन समाधी घेणं येरा गबाळ्याचं काम नाही. माऊली म्हणतात ते खोटं नाही. पुन्हा एकदा माऊलींच्या चरणी लीन होऊन तुम्हा सगळ्यांना नमस्कार करतो. धन्यवाद.